चालू करण्यासाठी सरकारला काय आव्हान करतात?
मी अगोदरच यावेळी सांगितलं की 2005 नंतर जे शासकीय सेवेत आमचे ग्रामसेवक बंधू भगिनी, त्याचबरोबर आरोग्य सेवक महिला, ICDSचे कर्मचारी, जनरल असताना वरिष्ठ सहाय्यक, विस्ताराधिकारी, कनिष्ठ सहाय्यक हे सर्व शासकीय सेवेत जे जॉईन झाले, परंतु वारंवार शासनाला आम्ही मागणी मागत असताना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी आम्ही शासनाला मागणी केलेली होती. परंतु शासनाने जे DCPS रद्द करावं आणि OPS म्हणजे जुनी पेन्शन लागू करावी यासाठी 14 तारीख म्हणजे आजपासून पूर्ण राज्यातील ज्या काही संघटना असतील त्या संघटनेना आम्ही बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागच्या वेळेस आम्ही पूर्ण राज्यातील संघटनाने एकत्र येऊन ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पेन्शन होती त्याप्रमाणे आमचे 2005 नंतर बंधू आणि भगिनी शासकीय सेवेत जॉईन झालेले आहे त्यांना सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू करावी एवढेच मी कर्मचारी महासंघाच्या जाफराबाद तालुका अध्यक्ष या त्यांना शासनाला विनंती करतो.
एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही.
एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
पाहिजे. आमचा संप कशासाठी? किमान 10,000 रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे. आज या ठिकाणी आपण गेल्या 4 डिसेंबर पासून संपावरती आहोत. त्याचा भाग म्हणून आपण आज माननीय तहसीलदार यांना आपण आपल्या मागण्याचं निवेदन देणार आहोत. मागच्या 6 डिसेंबरला आपण जिल्हा प्रशासनाला दिलं. आपला संप घरी नाही बसून आपण प्रत्येक प्रशासनाला दररोज आपला काही ना काहीतरी कार्यक्रम द्यायचा म्हणून आपण आज माननीय तहसीलदार यांना आपण.